नाशिक पंचवटी विभागात असलेल्या आडगाव या ठिकाणी सोमवार एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नववर्ष आरंभी अतुल मते युवा मंच आणि शिवजन्म उत्सव समिती आडगाव अध्यक्ष अतुल शंकरराव मते यांच्या मार्गदर्शनाखाली एक जानेवारी दोन हजार चोवीस ते सात जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सुरू असलेल्या आडगाव महोत्सवाअंतर्गत मंगळवार तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्याचा प्रमुख खेळ मातीशी नातं जोडलेला लाल तांबड्या मातीची कुस्ती हा मैदानी खेळ आडगाव केसरी स्पर्धा संपन्न झाली. या आडगाव महोत्सवाच्या माध्यमातून स्थानिक खेळाडू, पंचक्रोशीतील खेळाडू आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कुस्तीपटूंना मंच उपलब्ध करून देत महोत्सव आयोजकांनी आजच्या नवीन तरुण पिढीला आपले पारंपरिक खेळ आणि आपल्या मातीशी असलेली नाळ घट्ट करण्याचं काम केलं, अशी भावना NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना अतुल मते, खेळाडू पैलवान शिवराज राक्षे, पैलवान हर्षवर्धन सदगीर, पैलवान बाळू बोडके आणि उपस्थित मान्यवर यांनी दिली.
अ, आज अ, खऱ्या अर्थाने आम्हाला या ठिकाणी बोलवलं ते आमचे मित्र अतुल दादा यांनी या ठिकाणी आम्हाला मला आणि महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे यांना आमंत्रित केलं. खरं तर मी या नाशिकच्याच अ, नगरीतला मल्ल आहे आणि मला या ठिकाणी एवढ्या मोठ्या अ, स्पर्धेमध्ये म, बोलवून मान सन्मान दिला त्याबद्दल प्रथमतः त्यांचे अ, मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे या आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये कुस्ती कुठंतरी मागं पडत चालली होती आणि या अशा परिस्थितीतच जर अशा अ, आडगाव महोत्सव सारख्या जर स्पर्धा जर नियोजन झालं तर खऱ्या अर्थाने या नाशिक जिल्ह्यातून मोठे मोठे मल्ल तयार होतील हे नक्कीच अ, सांगू शकतो. आणि हे या माध्यमातून अतुलदादा युवा मंचने दाखवून दिलं आज आडगाव आडगाव नगरीमध्ये की क्रीडा क्षेत्राला अ, कसं प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि ते आज या ठिकाणी समोर दिसतंय. कुस्ती स्पर्धा असेल, बॉडी बिल्डिंग स्पर्धा असेल, कबड्डी स्पर्धा असेल आणि आत- अनेक स्पर्धा या ठिकाणी अ, आयोजन केलं गेलं. खूप म्हणजे सुंदर पद्धतीने आजपर्यंत तर नाशिक जिल्ह्यात असं नियोजन आम्ही तरी बघितलं नाही कोणत्या स्पर्धेमध्ये. आणि अशीच जर अतुलदादा युवा मंचने आणि अतुलदादा यांनी जर अ, क्रीडा क्षेत्रासाठी जर सपोर्ट करत राहिले तर नक्कीच आपल्या एक अ, कुठं ना कुठं आपला हातभार म्हटलं तरी चालेल आणि नक्कीच या जिल्ह्यातून मोठे मोठे मल्ल कुस्ती क्षेत्रातले असो किंवा अनेक कोणत्याही ख- क्रीडा क्षेत्रातले असो, ते नक्की देश पातळीवरती नाव गाजवतील यात काही शंका नाही. अशा स्पर्धा यापुढे होत राहतील हीच मी अ, अतुलदादा युवा मंच आणि अतुलदादा यांच्याकडून अ, अपेक्षा करतो आणि थांबतो.
आजच्या ज्या आयोजन केलं खूप चांगलं आहे. अतुल दादा मत्यांचं मनापासून आम्ही स्वागत करतो ज्या नाशिक जिल्हा तालीम संघ अध्यक्ष या नात्याने, कारण इतकं देखणं नियोजन नाशिक जिल्ह्यामध्ये अं, आणि दोन हजार तेवीस आणि चोवीसचं हे पहिलं आयोजन आहे, खूप चांगलं झालं. त्याबद्दल मी आमच्या सर्वांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो आणि खरं आनंद या गोष्टीचा वाटतोय की या स्पर्धेला दोन दोन महाराष्ट्र केसरी आलेले.
इतिहास इतिहासामध्ये आणि नाशिकमध्ये असं पहिल्यांदा घडतंय का एकाच स्पर्धेला दोन महाराष्ट्र केसरी येत आहे. त्याच्या मागचं कारण अतुल दादांना मी विचारलं का बुवा यांना बघून तरी आपल्या जिल्ह्यामध्ये परत परत असे महाराष्ट्र केसरी बनतील आणि मुलांना एक त्यांच्याकडे बघून एक चालना भेटेल.
हो, पुन्हा एकदा प्रयत्नांची परीक्षा दोघांनाही गुण आहे.
खरं त्यांचा जो निर्णय खूप चांगला होता आणि मी त्यांना परत एकदा आवाहन करतो की त्यांनी पुन्हा या स्पर्धेक पुढच्या वर्षी म्हणा तीन महिन्यातून चार महिन्यातून या कुस्तीला चालना देण्यासाठी या स्पर्धा घेत राहावे, जेणेकरून आपल्या नाशिक जिल्हा हा खूप गोरगरिबांचा जिल्हा आहे.
हो, आणि आता मात्र दोन गुणांची कमाई केली भरपासूनच्या पैलवानाने. आणि दरम्यान कुस्ती कोपर
आपल्याकडे जसं नगर पुन्हा धुळा ना आपलं नगर पुन्हा स्व सोलापूर सांगली कोल्हापूर इकडे एक कुस्तीला राजेश्री आश्रय म्हणजे तिकडे ऑलरेडी प्रत्येक घरात पैलवान आहे.
पुन्हा एकदा जिद्दीने लढायला लागली
आपल्याकडे पैलवान कमी, कारण की आपल्या भागामध्ये मुलाला जो खुराकासाठी पैसा लागतो तो नसतो.
आणि
आपले मुलं जास्त करून अशा आयोजन करता, यांच्या माध्यमातून जो पैसा भेटतो त्याच्यातून त्यांचा खुराकाचा
दोन गुणांची कमाई केली पुन्हा एकदा भीमपासूनच्या पैलवानानं. दरम्यान मध्यांतर मध्यंतरानंतर स्कोर झालेला आहे.
खुराक त्यांच्यासाठी ते पैसे होऊन ते खुराक घेत असतात. नक्कीच मी दादांचं, अतुल दादांचं खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी असा पैलवानकी हो हमेशा त्यांचा हात राहावा आणि आपल्या नाशिक जिल्ह्यात ही पैलवानकी कशी वर जाईल याची काळजी त्यांनी घ्यावी.
निळा आणि लाल दो निर्णायक फेरीला तीस सेकंदाने महाराष्ट्र केसरी नाशिक जिल्ह्याचा वैभव हर्षवर्धन सदगीर यांनी.
आडगाव महोत्सवाच्या निमित्ताने इथे जमलेल्या सर्व नामवंत पैलवानांचे मी आमच्या आडगाव महोत्सवामध्ये स्वागत करतो. गेल्या तीन दिवसापासून आपल्याकडे इथे आडगाव महोत्सवाचा कार्यक्रम चालू आहे. त्यात या तिसऱ्या दिवशी कुस्तीची स्पर्धा या ठिकाणी आपण भरवलेली आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर पूर्ण जिल्ह्याभरातून चांगले चांगले मल्ल आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत. या कुस्ती स्पर्धेसाठी आमचे नाशिक तालीम संघाचे अध्यक्ष ज्ञानेश्वरजी शिंदे यांचं खूप मोठं सहकार्य आम्हाला या ठिकाणी लागलं. त्याच्यानंतर कुस्तीसाठी मान्यवर म्हणून महाराष्ट्र केसरी असलेले शिवराजजी राक्षे, हर्षद सदगीर यांचं सुद्धा या ठिकाणी प्रमुख उपस्थिती आम्हाला लागली. त्यांच्या उपस्थितीमुळे आमच्या कार्यक्रमात नक्कीच एक चार चांद लागले असं म्हणता येणार म्हणता येईल आम्हाला. मी सर्व मान्यवरांना आणि उपस्थितांना सांगतो की आम्ही ज्ञानेश्वर भाऊने आम्हाला जशी विनंती केली त्याच पद्धतीने दरवर्षी एक नवीन वर्षानिमित्त हा आडगाव महोत्सव घेऊन आणि याच्यात कुस्तीचं चांगल्या प्रकारे आयोजन करून आम्ही जे वंचित खेळाडू आहेत त्यांच्यापर्यंत ही कुस्ती किंवा हे खेळ खेळ जात नाही त्यांना त्यात प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचं काम या माध्यमातून आम्ही नक्की करू. मी सर्व उपस्थितांच्या वतीने, सर्व मान्यवरांच्या वतीने सर्वांचे आभार मानतो.
आजची स्पर्धा जिंकून खूप अभिमान वाटतोय आणि प्रथमतः मी अतुल भाऊंचे आभारी आहे, कारण की आमच्यासारख्या गोरगरिबाच्या घरामधल्या पैलवानांना त्यांनी एवढं मोठं स्टेज निर्माण करून दिलं. आणि भाऊ तुम्ही असंच म्हणजे प्रगती पैल आमच्या पैलवानांसाठी तुम्ही प्रोत्साहन देत राहा. आम्ही अजून मोठ्या संख्येने आपले ग गोरगरिबाचे पैलवान हे वरती येतील. तुम्ही असं या गोष्टी सर्व केल्याबद्दल हे आम्ही तुम्ही आभारी आहे.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.